नेते मंडळी दाखल झालेले आहेत पालघर वरून सध्या आपण पाहायला गेलं तर एक थीम घेऊन या ठिकाणी पालघर वरून मनसैनिक दाखल झालेले आहेत सरकारला मात सत्याचा आम्हाला मात सत्याचा दिल्ली ते दिल्ली येत नारा मत चोरांना बाहेर काढा अशा प्रकारचं घेऊन आता मध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या दोन्ही बंधूंचा फोटो आपल्याला पाहायला मिळतात आणि वरती राज ठाकरे पाहायला मिळत आणि संपूर्ण महाराष्ट्राचा हा फोटो पाहायला मिळत आहे तुलसी जोशी त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार पालघर वरून दाखल झालेल्या विविध थीम तुम्ही नेहमी करत असतात आता नेमकं काय थीमच्या माध्यमातून काय सांगायचा प्रयत्न करतात आमचं सांगणं एकच आहे की मतदान चोरून चोरून आलेलं आहे सरकार नसेल तर या सरकारमध्ये तिघाने या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे ते सांगतात आम्ही नाही सामील याच्यात तर तुम्ही तो, अगर मत चोरून नाही तुम्ही आले असेल निवडून तर तुम्ही या मोर्चामध्ये तिघे यायला पाहिजे फडवणी साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब अगर हे नाही आले या मोर्चेमध्ये तर आम्ही समजून जाऊ ते मोगस मतदार निवडून मोगस मत चोरून निवडून आलेलं सरकार आहे जर हा लढा त्यांना खरा वाटत असेल तर या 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 मोर्चामध्ये ते सामील व्हायला पाहिजे कारण का या लोकांनी लोकशाहीचा गळा चिरून उभे राहिलेले आहेत आणि निवडून आलेले आहेत आणि कित्येक लोकांचे यामध्ये एकदम ज्यांची आशा होते त्यांची निराशा झालेली आता मध्ये चाबूक दिसतोय आणि हा नेमकं काय बनवलेला आहे चाबूक असा आहे की आमचे गजानन काळे साहेब अविनाश दादा या लोकांनी आता सन्मान्य कालच पर्वाच्या की शौचालय मध्ये त्यांनी मतदारांची यादी सापडलेली आहे असे प्रत्येक हजारो महाराष्ट्रामधून आता सापडत आहे त्याच्यामुळे हा चाबूक दाखवून आम्ही जसा मतदान कुठे चोर चोर सापडला त्याला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही हा थेटपणे मत चोर मतदान चोर दाखवलेला आहे हा असे आता आता काही दिवसात असं कळ आपल्याला बातम्यावर दिसेल की मतचोराने आत्महत्या केली कारण त्याला माहितीये आहे की आमची आता नाहीये निश्चितच ज्या या मतचोरी आणि या प्रमाणे पाहायला गेलं तर ज्या पालघर वरून जे मनसैनिक दाखल झाले त्यामध्ये आपल्याला राज ठाकरे असतील उद्धव ठाकरे असतील दोघे पाहायला मिळतात त्यांच्याशी सुद्धा आपण माची करणार आहोत राज ठाकरे यांचा जो मुकोटा लावून हातामध्ये चावक घेऊन जे दाखल झाले काय वाटतं काय सांगणार चांगलं वाटतं यांच्यासोबत आलं असं नक्कीच पुढे आपण पाहतोय उद्धव ठाकरे सुद्धा काय वाटतं काय सांगाल मतचोरीवरती तुम्ही उद्धव ठाकरेंचा मुक्कोटा लावत या सगळ्यामधून आपण